न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने साई मंदिर कलशावर गुढी उभारण्यात आली आहे. गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते गुढीची विधिवत पूजा करून श्री साईबाबा मंदिराचे कळसावर गुढी उभारण्यात आली आहे.
सर्वदा
यावेळी श्री साईबाबा संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशाली दराडे, लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. यावेळी श्री साईबाबा मंदिरात भक्तांची मांदियाळी पाहावयास मिळाली. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.